बाबे शेट्टी, तसेच हे सगळे बाबा, आजी यांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. मी ज्यावेळेस पहिल्यांदा यांच्या वृद्धाश्रमात गेलो Sharanpurला, त्यावेळेस मला तिथली परिस्थिती माहिती झाली. बाबा, एवढे वयस्कर बाबा आजी हा माणूस कसं सांभाळत असेल बुवा यांना. आपण आपल्या घरी एक माणूस वृद्ध जर सांभाळू शकत नाही, हा माणूस तीस पस्तीस लोक कसं सांभाळत असेल बाहेर. ज्यावेळेस मी तिथं परिस्थिती पाहिली, काही आजींची भयान परिस्थिती होती, एक बाबाची भयान परिस्थिती होती, बोलता सुद्धा येत नव्हतं, दोन पेशंट सिरियस होते त्यावेळेस. मला खरोखर म्हणजे त्यावेळेस ते बघून खूप वाईट वाटलं, व आपण यांचं काहीतरी देणं लागतो. अशा आपले प्रपंचात इकडे भरपूर पैसे उरते, आपण किती बी बाहेर गेलो यांच्यासाठी आपण काहीतरी दिलं पाहिजे अशी माझी इच्छा झाली. त्यावेळेस मी त्यांना शब्द दिला आणि त्या शब्दाप्रमाणे मी त्यांना बांधून आहे आणि पुढं सुद्धा मी बांधून राहील आणि आहे तोपर्यंत यांना विसरणार नाही. दुसरी गोष्ट, यांची सेवा करणं म्हणजे हे काहीतरी भाग्य आहे, त्यांच्या नशिबात आहे. आज आमच्यासारख्या सुद्धा नशिबात नाही एवढे माणसं सेवा करणं म्हणजे ते खूप भाग्यवान समजतो. तसेच मला एक वाटलं बुवा आपण बाहेर खूप पंक्ती देतो, खूप मंदिराला आपण मदत करतो, एक दिवस यांच्यासाठी दिल्याने काय बुवा कमी पडणार नाही. म्हणून मी एक माझ्या वाढदिवसाला त्यांना दरवर्षी जेवणाचा कार्यक्रम ठेवतो आणि हा कार्यक्रम जेवणाचा मी दरवर्षी चालू ठेवून हा एक शब्द मी त्यांना बांधतो. तसेच यांच्या हातून अजून असेच कार्य घडत राहू, अजून यांच्याकडे असेच गरजू वृद्ध महिला येऊ ही मी अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो.